आपण पाहत आहात Live Maharashtra Police Times.
वाडी नगरपरिषद हद्दीत येणाऱ्या खसरा क्रमांक दोनशे सहा या शासकीय जमिनीवर मागील अनेक वर्षांपासून काही राजकीय वरदहस्त लाभलेल्या व्यक्तींनी बेकायदेशीर अतिक्रमण करून बांधकाम केले आहे. हे बांधकाम पूर्णपणे व्यावसायिक स्वरूपाचे असून त्यातून संबंधित व्यक्ती आर्थिक फायदा घेत आहे. या संदर्भात वाडीतील समाजसेवक जेम्स फ्रान्सिस यांनी माहितीच्या अधिकाराने अर्ज करून नगरपरिषद प्रशासनाकडे अतिक्रमणाची माहिती मागवली होती. मात्र नगर परिषदेतील कर्मचारी वर्गाने मुद्दाम माहिती लपवत मुख्याधिकारी मॅडम यांनाही अंधारात ठेवत योग्य ती माहिती देण्याचे टाळले आहे. त्यामुळे या प्रकरणात कर्मचारी वर्गाचाही आर्थिक हितसंबंध असण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. विशेष म्हणजे रस्त्यावर व्यवसाय करणारे सामान्य दुकानदार, हातगाडीवाले यांच्या विरोधात तात्काळ कारवाई करणारी नगर परिषद मात्र खसरा क्रमांक दोनशे सहा वरील मोठ्या अतिक्रमणाबाबत मात्र गप्प आहे. हे दुटप्पी धोरण असून सामान्य नागरिकांच्या न्यायाच्या हक्कावर अन्याय करणारे आहे. जेम्स फ्रान्सिस यांची मागणी आहे की नगर परिषदेने या अतिक्रमणाची चौकशी करून तात्काळ कारवाई करावी, अन्यथा कायदेशीर मार्गाने नगर परिषदेविरुद्ध न्यायालयात दाद मागण्यात येईल. शासकीय जमीन ही लोकांची संपत्ती आहे, काही निवडक लोकांची नाही आणि तिचा व्यावसायिक वापर करून पैसा कमवणे हा गंभीर गैरवापर आहे. यावर वाडी नगरपरिषदेने उत्तर द्यावे अशी नागरी मागणी आता जोर धरू लागली आहे.